सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. 100 शकुनी मेल्यानंतर एक शरद पवार जन्माला आले. राजकारणातील भाषेचा स्तर घसरला. बातमी येत आहे खंडाळा प्रतिनिधी पांडुरंग कुंभार यांच्याकडून. बातमी आहे माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी हे गाव मतदानाच्या मुद्द्यावरून सध्या अलीकडे चर्चेमध्ये आले आहे. महाविकास आघाडीकडून याच गावामध्ये बॅलेट पेपरवर मतदान घेण्यासाठीची आंदोलनाची तयारी सुरू आहे. तर दुसरीकडे भाजपने आता आंदोलन चिरडण्यासाठी काही नेते या गावामध्ये पाठवायला सुरुवात केली आहे. त्याची सुरुवात गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांच्या माध्यमातून झाली. गोपीचंद पडळकर यांनी अत्यंत वादग्रस्त वक्तव्य केले आहे. 100 शकुनी मेल्यानंतर शरद पवार जन्माला आले अशा स्वरूपाची जहरी टीका गोपीचंद पडळकर यांनी केली. धनगर समाज लोकशाही मानत नाही हे दाखवण्यासाठी शरद पवारांनी मारकडवाडीची निवड केली असल्याचा आरोप पडळकर यांनी जाहीर सभेमध्ये केला. तर सदाभाऊ खोत यांनी खळ लुटायला गावाकडे आला अशा स्वरूपामध्ये टीका केली. या टीकेचे संपूर्ण महाराष्ट्र राज्यात पडसाद उमटले. भाजपचे नेते पडद्याआडून या दोघांना प्रोत्साहन देत आहेत अशी टीका महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केली. या टीकेला उत्तर देण्यासाठी आमदार उत्तमराव जानकर यांनी असली बारीक सारीक उंदर पवार साहेबांना रोज नाश्त्याला लागतात अशी जहरी टीका केली. या सगळ्यांची माहिती आहे, यांच्या मागे कोण आहे? पवार साहेबांना काही फरक पडत नाही. कावळ्याच्या शापाने गुरं मरत नसतात. पवार साहेब आहेत, त्यांनी भलेभल्यांना लोळवलं आहे. जोपर्यंत बॅलेट पेपरवर निवडणूक होत नाही तोपर्यंत मारकडवाडीमधील आंदोलन सुरूच राहील असे उत्तमराव जानकर यांनी स्पष्ट केले.